वादग्रस्त कॅम्पाकोला इमारतीचं पाडकाम करायला सर्वोच्च न्यायालयाने एकतीस मे दोन हजार चौदा पर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे कॅम्पाकोलातल्या रहिवाशांना दिलासा मिळालाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर मुंबई महापालिकेने कॅम्पाकोलावरची कारवाई थांबवली. कॅम्पाकोलाच्या अनधिकृत बांधकामावर मुंबई महापालिकेचा हातोडा पडणार तो सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि कॅम्पाकोलावासियांना दिलासा मिळाला. सर्वोच्च न्यायालयाने पाडकामाची कारवाई करायला एकतीस मे दोन हजार चौदा पर्यंत स्थगिती दिली. ही बातमी समजताच कॅम्पाकोलातल्या रहिवाशांच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांनी लागलीच या निर्णयाचं सेलिब्रेशन सुरू केलं.
यदि कोई माने या नहीं माने, बिल्डरों की गलती है, पर भगवान हमारे साथ है और ये हमारा पूरा अटल विश्वास है। और हम चाहते हैं कि चीफ मिनिस्टर साहब आप कुछ देखें और हमें ये कष्ट से दूर करें। हमको एक एक बार ये पांच महीना चालीस दिन का एक्सटेंशन दे दे के दे दे के अब हम थक गए हैं।
कॅम्पाकोलाच्या रहिवाशांच्या पाठीशी उभे राहिलेल्या राजकीय नेत्यांनीही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत केलं. मात्र त्याचवेळी पोलिसांनी रहिवाशांसोबत केलेल्या गैरवर्तनाची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचं काँग्रेसचे खासदार मिलिंद देवरा यांनी म्हटलंय.
जिस प्रकार से आ, पुलिस ने आ, इस प्रकार से फोर्स दिखाया है, यहाँ तोड़फोड़ करके ऐसे आम नागरिकों को लाठी चार्ज करवाया है, ये बहुत बड़ी अन्याय हुई है। मैं सी एम साहब से डायरेक्टली बात करने की प्रयत्न कर रहा हूं। आज जो फोर्स इन्होंने दिखाया, ये बहुत बड़ी घटना घटी है और हम जब सी एम साहब से बात करेंगे, we will definitely complain, tell him that what has happened with the police is something which should not have happened. These are not people who are fighting, they are not people who are resisting and being violent.
सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येण्यापूर्वी दुपारपर्यंत मात्र इथलं चित्र वेगळं होतं. मंगळवारी कॅम्पाकोलातल्या आठ फ्लॅटचं वीज, पाणी आणि गॅस कनेक्शन तोडण्यात आलं होतं. आज एकोणनव्वद फ्लॅट्समधलं कनेक्शन तोडण्यात येणार होतं. त्यासाठी मुंबई महापालिकेची पथकं सकाळपासूनच सज्ज होती. पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने कॅम्पाकोलाचं गेट तोडलं. यावेळी रहिवाशांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पोलीस आणि रहिवाशांमध्ये झटापटही झाली. यानंतर परिस्थिती आणखी चिघळणार असं वाटत असतानाच दुपारी पावणे बाराच्या सुमाराला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि चित्र पूर्णपणे बदलून गेलं. आता पुढचे किमान सात महिने तरी कॅम्पाकोलावासियांना अभय मिळालंय. कॅमेरामन अनुप कुलकर्णी, अमित कीर आणि महेश बागलचे ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही, मुंबई. कॅम्पाकोलावरील कारवाईच्या बातम्यांची स्वतःहून दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने तिथल्या रहिवाशांना मोठा दिलासा दिलाय. कायदेशीर मुद्द्यांबरोबरच या प्रकरणाची मानवतावादी बाजूही लक्षात घ्यायला हवी असं मत सर्वोच्च न्यायालयाने मांडलंय. कॅम्पाकोलावरील कारवाईला स्थगिती देतानाच तिथल्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचा काय असा सवालही सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेला विचारलाय.
अवैध बांधकामांमुळे माध्यमांमध्ये काही महिन्यांपासून सातत्याने चर्चेत असलेल्या कॅम्पाकोला इमारतीवर आज मुंबई महापालिकेचा हातोडा पडणार होता. त्यासाठी महापालिका प्रशासनाची पथकं सज्जही झाली होती. कारवाईला सुरुवात होताच कॅम्पाकोलातले रहिवासी आणि पोलीस यांच्यात बाचाबाची झाली. हा सगळा प्रकार घडत असतानाच सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात स्वतःहून लक्ष घातलं आणि कारवाईला स्थगिती देण्याचे निर्देश मुंबई महापालिकेला दिले. कॅम्पाकोलावरच्या कारवाईच्या बातम्यांची दखल घेत सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातली स्युमोटो दाखल करून घेतली. न्यायमूर्ती जी एस सिंघवी यांच्या अध्यक्षतेखालील न्यायपीठाने या संदर्भातली स्युमोटो दाखल करून घेतली. कॅम्पाकोलावरच्या कारवाईमुळे परिस्थिती ज्या पद्धतीने चिघळत चालली आहे ते पाहून चिंता वाटत असल्याचं मतही सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं. त्यानंतर कॅम्पाकोलावरच्या कारवाईला एकतीस मे दोन हजार चौदा पर्यंत स्थगिती देण्याचे निर्देश मुंबई महापालिकेला देण्यात आले. त्याचवेळी या संकुलाच्या बांधकाम व्यावसायिकावर कारवाई करण्याचे आदेशही सर्वोच्च न्यायालयाने दिले. कॅम्पाकोलातल्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचं काय असा सवालही न्यायालयाने राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेला केला. या संदर्भात बाजू मांडण्याचे आदेशही राज्य सरकार आणि महापालिकेला देण्यात आले. ज्यांचे फ्लॅट्स पाडले जातील त्यांच्यासाठी कॅम्पाकोलाच्याच आवारात स्वतंत्र इमारत बांधण्याच्या प्रस्तावाचाही विचार करा असा सल्ला सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेला दिला. आता या प्रकरणावर येत्या मंगळवारी म्हणजेच एकोणीस तारखेला पुढची सुनावणी होणार आहे. Bureau report, Saam T V. Campa Cola प्रकरणी आता चांगलंच राजकारण तापू लागलंय. कॅम्पाकोला प्रकरणी सरकारने अध्यादेश काढण्याची मागणी नवाब मलिक यांनी केली आहे, तर मुख्यमंत्री याबाबत चालढकल करत असल्याचं वक्तव्य शिवसेना नेते सुभाष देसाई यांनी केलंय.
ही पण ये दिवस येतील आणि जातील, संपेल मुदत, मग काय? तर याच्यात पूर्णपणे महाराष्ट्र शासन आणि मी स्पष्टपणे सांगेन मुख्यमंत्री यांचं हे अपयश आहे. लोकांच्या निवाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे, जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्र शासन काहीच करू शकत नाही. मुख्यमंत्री अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटमध्ये सर्वोच्च अधिकार असलेलं पद आहे. निश्चितपणानं याच्यामध्ये हस्तक्षेप करून मुख्यमंत्र्यांना हा दिलासा देता येऊ शकतो. अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी इतके दिवस का काढले हेच माहीत नाही.
ते एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत डेटम लाईनला वाढ देऊन पंच्याण्णव पर्यंत या मुंबईमध्ये वाढीव बांधकाम असेल, ॲटिक फ्लोअर असेल किंवा बेकायदेशीर या कंपाकोलासारखी इमारतीमध्ये लोकांनी पैसे गुंतवून भाड्याने किंवा मालकी हक्काने घरं घेतली असतील, त्या सर्वांना प्रोटेक्शन दिलं पाहिजे.